नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बाहेरून क्रिस्पी तर आतून सॉफ्ट असे गोल गरगरीत मेदूवडे घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अशा पद्धतीने जर मेदूवडे बनवले तर अगदी हलके फुलके तयार होतात व अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. चला तर मग आता लगेच बनवायला सुरुवात करूया. हे मेदूवडे बनवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम उडदाची डाळ घेतली आहे. तर आता ही एका भांड्यात घालूया आणि या डाळीला आता 2-3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेतली आहे. वरून यामध्ये भरपूर पाणी घालायचंय आणि ही डाळ आता अशीच 7 ते 8 तास भिजवत ठेवायची आहे. रात्रभर मी डाळ भिजवत ठेवली होती, तर आता ही छान भिजली आहे. ही डाळ आता आपण एका चाळणीवर घालूया, म्हणजे यातलं सगळं पाणी निथळून जाईल. आणि असंच 10 मिनिट पसरून ठेवायचं आहे. फार याला कोरडं करायचं नाही, फक्त पाणी निथळेपर्यंत चाळणीवर ठेवायचं आहे. आणि पाणी निथळल्यावर नंतर एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर यासाठी नेहमी छोटं जे आपण चटणीसाठी भांडं वापरतो तेच वापरायचं आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित बारीक होते. आणि सुरुवातीला याला कोरडंच मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर गरजे इतकंच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता सुरुवातीला कोरडंच फिरवून घेऊया. तर इथे मी ही डाळ फिरवून घेतली आहे. यामध्ये अगदी पाव चमचाच मी मीठ घातलंय, बाकीचं आपण पिठात घालूया. आणि आता गरजे इतकंच यामध्ये पाणी घालायचं आहे. शक्य तेवढं कमी पाणी घालायचं आहे, म्हणजे हे पीठ जास्त पातळ होत नाही. आणि थोडंसं फिरून घेतल्यानंतर याला चमच्याने असं हलवून घ्यायचं. तर असं 2-3 वेळेस करायचं आहे, मिक्सरमधून फिरवायचं आणि चमच्याने हलवून घ्यायचं आहे. तर असं करून मी डाळ वाटून घेतली आहे. एकदम बारीक अशी झालेली आहे. मी हातावर घेऊन बघितली तर छान बारीक वाटल्या गेली आहे. तर आता ही डाळ आपण या भांड्यात घालूया. तर 2 बॅचेसमध्ये ही डाळ मी वाटून घेणार आहे. आता पहिल्या पद्धतीने आपण ही उरलेली डाळ पण मिक्सरच्या भांड्यात घालून फिरून घेऊया. तर एवढंच लक्षात ठेवायचं आहे की गरजे इतकंच, म्हणजे डाळ बारीक होण्यापुरतंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. फार आपल्याला पीठ पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं आहे. सगळी डाळ मी आता इथे वाटून घेतली आहे. तर यामध्ये आपल्याला आता बारीक रवा घालायचा आहे. तर 1 टेबलस्पून रवा घेऊन मी त्याला मिक्सरमधून बारीक फिरून घेतलंय. तर याऐवजी तुम्ही इथे तांदूळाचं पीठ पण वापरू शकता. मी नेहमी तांदूळाचं पीठच वापरते, पण सर्वांच्या घरात तांदूळाचं पीठ उपलब्ध नसतं, त्यामुळे आज आपण इथे रवा वापरतोय.
रवा घातल्यामुळे पीठ जर तुमचं पातळ झालं असेल तर ते थोडं घट्ट व्हायला मदत होते, छान बाइंडिंग येतं वड्यांना आणि मग वडे आपल्याला करायला सोपे जातात, त्याला छान व्यवस्थित आकार देता येतो आणि सोडायलाही तेलात सोपं जातं. यामध्ये आता इतर साहित्य घालायचं आहे. तर 2 हिरव्या मिरच्या घेऊन मी त्याला बारीक कट करून घेतलंय, त्या घातल्या आहेत. थोडीशी कढीपत्त्याचे पानं घेऊन त्याला पण बारीक चिरून घेतलंय. अर्धा चमचा जिरे घालायचेत आणि हे जे उरलेलं पाव चमचा मीठ होतं ते मी आता घातलंय. आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये खोबऱ्याचे काप, कोथिंबीर किंवा आलंसुद्धा घालू शकता आणि चिमूटभर हिंग घातलाय. आता हे सगळं आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्यायचंय. तर मी हातानेच हे सगळं फेटून घेते म्हणजे सोपं जातं. तर कमीत कमी याला 5 ते 6 मिनिट असं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत फेटून घ्यायचंय, म्हणजे हे पीठ छान हलकं होतं आणि मग वडे पण छान हलके फुलके तयार होतात. तर इथे मी हे पीठ 5 ते 6 मिनिट व्यवस्थित फेटून घेतलंय. तुम्ही पाहू शकता छान हलकं असं झालंय. तर याचे आता आपल्याला वडे बनवायचे आहेत. तर आपलं पीठ व्यवस्थित हलकं झालंय का ते पाहण्यासाठी एक पिठाचा गोळा असा हातात घ्यायचा आणि एका वाटीत पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हा गोळा टाकायचा. हा गोळा जर वर छान तरंगला तर समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित फेटल्या गेलंय आणि हलकं झालंय. तर तुम्ही पाहू शकता हा गोळा असा छान तरंगतोय, म्हणजे पीठ आपलं छान तयार झालंय. आता आपल्याकडे जी भातवाडी असते म्हणजे भात वाढायचा चमचा, त्याच्या उलट्या बाजूला पाणी लावून घ्यायचंय. हाताला सुद्धा थोडं पाणी लावून घ्यायचंय आणि मग पीठ हातात घ्यायचंय, म्हणजे हे पीठ हाताला चिकटत नाही. तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे, तर मीडियमच तेल गरम करून घ्यायचंय, फार कडकडीत करायचं नाही. आणि याच्या उलट्या बाजूला आता हे पीठ ठेवायचंय आणि याला असं बोटाने थापून घ्यायचंय. हाताने व्यवस्थित गोल आकार द्यायचा आहे आणि नंतर मध्यभागी याला असं छिद्र करून घ्यायचंय. पाण्यात हात बुडवून घ्यायचा, बोट बुडवून घ्यायचं आणि छिद्र करायचं म्हणजे व्यवस्थित होतं. आणि अलगद हाताने आता हा वडा तेलामध्ये सोडायचा आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही झाऱ्यावर सुद्धा हे वडे बनवू शकता. यावर आणखी सोपं जातं कारण झाऱ्याचा दांडा लांब असतो. तर पाणी लावून घ्यायचं, वडा बनवायचा आणि मग तेलात सोडायचा आहे. आणि हे लक्षात ठेवायचं आहे की आपण वडे बनवताना हात नेहमी ओले करून घ्यायचे आणि छिद्र करताना पण बोट पण थोडं ओलं करून घ्यायचं, म्हणजे अगदी सहजरित्या हे वडे आपल्याला बनवता येतात.
तर तुम्ही हेच वडे हातावर सुद्धा अगदी सहज बनवू शकता. हातावर असा पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला गोल आकार द्यायचा, मध्ये छिद्र करायचं आणि मग हे वडे तेलात सोडायचे. तर ही पद्धत खूप सोपी आहे. मी एका वेळेस आता 4 वडे सोडलेत. आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरच हे तळून घ्यायचेत. थोडेसे सेट झाल्यावर पलटवायचं आहे. फार याला आधी घाई करायची नाही, नाहीतर मग हे पीठ झाऱ्याला चिकटतं. जास्त मोठी फ्लेम पण ठेवायची नाही, नाहीतर मग वडे आतून कच्चे राहतात आणि कमी ठेवले तर तेलकट होतात. आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून झाले की काढून घ्यायचेत. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्याने तुम्ही हे वडे बनवू शकता. तर मला तरी हातानेच करणं जास्त सोपं वाटतं. तुम्हाला सुद्धा प्रॅक्टिसने अगदी हे सहज जमेल. फक्त थोडीशी ह्याला प्रॅक्टिस लागते, पण याने वडे खूप पटापट तयार होतात. अगदी तुम्ही एका वेळेस भरपूर वडे यामध्ये घालू शकता. मी सध्या शूटिंग करते तर मला अधूनमधून सुद्धा कॅमेऱ्यात पाहावं लागतं व्यवस्थित शूट होतंय की नाही ते, त्यामुळे मला एका वेळेस जास्त वडे यामध्ये सोडता येत नाहीत. पण तुम्ही मात्र अगदी कढईत जेवढे बसतील तेवढे वडे यामध्ये एका वेळेस सोडू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता अगदी पटापट वडे तयार होतात. आणि वडे सोडल्यानंतर गॅस मीडियमवर ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर उलटपुलट करत हे वडे छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचेत. गॅसची फ्लेम अजिबात कमी ठेवायची नाही. तर आपली दुसरी बॅच पण इथे व्यवस्थित तळून झाली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंग आलाय ते, एकदम मस्त आकार पण आलेला आहे. अशाच पद्धतीने आता सगळे वडे बनवून घ्यायचे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते, म्हणजे भातवाडीने, झाऱ्याने किंवा तुम्ही उलटण्यावर चहाची जी गाळणी असते त्यावर सुद्धा हे वडे बनवू शकता. तर आता आपली तिसरी बॅच पण इथे तळून झाली आहे. तर सगळे वडे मी तळून घेतलेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 12 ते 14 वडे तयार होतात. एक वडा आपण आता तोडून पाहूया. तर एकदम हलका झाला आहे, तुम्ही आतून सुद्धा पाहू शकता. तर जरूर या पद्धतीने करून पहा आणि केल्यावर कसे झाले ते पण मला अवश्य कळवा. नेहमीप्रमाणे रेसिपीला लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.